आणि गणेशोत्सव म्हटलं की त्यासोबत ढोलताशे आले, लेझिम पथकं आली, परंतु कानठळ्या बसवणारा लाऊडस्पीकर सुद्धा आला. राज्य सरकारने एक निर्णय घेतलाय की चार दिवस हे जे लाऊडस्पीकर आहेत ते रात्री बारा वाजेपर्यंत सुरू ठेवले जातील. ध्वनी प्रदूषण वाढत असल्यामुळे गेल्या काही वर्षांपासून रात्री दहा नंतर लाऊडस्पीकरच्या वापरावरती बंदी घालण्यात आली आहे. मुंबईत तीनशे पासष्ट दिवसांपैकी पंधरा दिवस रात्री दहा वाजे वाजल्याच्या ऐवजी मध्यरात्री बारा वाजेपर्यंत लाऊडस्पीकर मर्यादित आवाजात वापर करण्यास परवानगी आहे. त्यात गणेशोत्सवाच्या चार दिवसांमध्ये सूट मिळणार आहे. यावर्षी कोल्हापूरकरांनी याच दृष्टीने एक स्वागतार्ह निर्णय घेतलाय, तो म्हणजे कोल्हापूर dolby मुक्त करण्याचा. कोल्हापूरकरांनी सुद्धा या आवाहनाला उत्तम प्रतिसाद दिलाय. राज्यभरात जर का या बाबीचं अनुकरण करण्यात आलं तर गणेशोत्सव निश्चितपणे सुखकर होईल. तर कोणकोणते हे दिवस आहेत की ज्या दिवशी रात्री बारा वाजेपर्यंत लाऊडस्पीकर वाजवता येईल? सहा सप्टेंबर म्हणजे ज्या दिवशी दीड दिवसांच्या गणपतीचं विसर्जन होतं, उद्याचा दिवस. नऊ सप्टेंबर पाच दिवसांच्या गणपतीचं विसर्जन केलं जातं. दहा सप्टेंबर गौरी विसर्जनाचा दिवस आहे, बारा वाजेपर्यंत लाऊडस्पीकरची परवानगी आहे. तर पंधरा सप्टेंबर अनंत चतुर्दशी, गणपती बाप्पा घरी परत जाणार आहेत आणि त्या दिवशी सुद्धा रात्री बारा वाजेपर्यंत लाऊडस्पीकर वाजवण्यास परवानगी देण्यात आली आहे.
सकलं परस्मै नारायणायति समर्पयामि. अच्युतं केशवं रामनारायण.